नमस्कार, माझं नाव आहे समेज आणि तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. बघा, एप्रिल महिन्याची तारीख आली आहे. होय, सर्व लाडक्या बहिणींना जे आहे फेब्रुवारी महिन्याचे पैसे मिळाले असेल आठ तारखेला, त्याच्यानंतर तुम्हाला मार्च महिन्याचे पण पैसे आले आहे बारा तारखेला. परंतु आता सर्व लाडक्या बहिणींना प्रश्न आहे की एप्रिलचा दहावा हप्ता म्हणजेच एप्रिल महिन्याची तारीख कधी पैसे मिळणार? तर एप्रिल महिन्याची तारीख आली आहे. सगळ्यात आधी आपल्या चॅनलवर मी माहिती तुम्हाला सांगणार आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या, कारण एप्रिल महिन्याचा दहावा हप्ता म्हणजेच एप्रिल महिन्याची जी तारीख मी सांगणार आहे तुम्हाला, तर तुम्हाला तुम्ही व्हिडिओ पूर्ण पहा. मी तुम्हाला एप्रिल महिन्याची पण तारीख सांगतो, त्याच्यानंतर बघूया. तर आता बघूया सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा जे मी तुम्हाला व्हिडिओच्या सुरुवातीला सांगितलं होतं. बघा, एप्रिलचा दहावा हप्ता, एप्रिल महिन्याची तारीख आली हो आली. होय, एप्रिल महिन्याचा तुम्हाला दहावा हप्ता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचा जे आहे कधी मिळणार याची तारीख आली आहे. तर बघा, आपल्या चॅनलवर मी सांगत आहे तुम्हाला एप्रिल महिन्याचा हप्ता एप्रिलच्या सहा तारखेला मिळणार म्हणजे मिळणार. लिहून ठेवा एका कागदावर, सहा एप्रिलला तुम्हाला दहावा हप्ता जे आहे एप्रिल महिन्याचे पैसे येणार पंधराशे रुपये. तर सहा तारखेला आहे रामनवमी आणि जितके पण जे आहे आपल्या महाराष्ट्रामध्ये किंवा जितके पण भारतात सण साजरे आपण करतो त्या सण पाहून जे आहे सरकार पैसे देत आहे. आपले तुम्ही जुने व्हिडिओ बघा, जानेवारीचा हप्ता, फरवरीचा हप्ता, मार्चचा हप्ता, सगळं आपलं तंतोतंत खरं ठरलं आहे. म्हणून तर आपले सबस्क्रायबर्स बिलकुल कमेंट्स करते आणि सांगते की तुम्ही दिलेली माहिती खरी आहे. तर एप्रिलचा हप्ता दहावा एप्रिल महिन्याची तारीख आली आणि ती म्हणजे सहा एप्रिल दोन हजार पंचवीस, सहा तारखेला तुम्हाला पंधराशे रुपये येणार. तर तुम्हाला व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण मी आपल्या चॅनलवर अशीच नवीन नवीन अपडेट जे आहे देत असतो. आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच, आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.